जय! भारत माता की जय! भारतीय संविधान जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! भारतीय संविधान जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! हम सब एक है! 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 हम सब एक है!
वकिलांचा, तिवारी वकिलाचा धिक्कार असो, धिक्कार असो!
धिक्कार असो, धिक्कार असो!
तिवारी वकिलाचा धिक्कार असो, धिक्कार असो!
धिक्कार असो, धिक्कार असो! संविधान जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! संविधान जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! तिवारी वकिलावर जातीवादातून केलेल्या हल्ल्याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. तिवारी वकिलावर जातीवादातून केलेल्या कृत्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. भारतीय संविधान जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद! एकबोटेला बीड जिल्ह्यात बंदी झालीच पाहिजे. एकबोटेला बीड जिल्ह्यात बंदी झालीच पाहिजे. एकबोटेला बीड जिल्ह्यात बंदी झालीच पाहिजे.
मिलिंद एकबोटेला
बंदी झालीच पाहिजे.
भीमा कोरेगाव दंगलीतील मुख्य सूत्रधार मिलिंद एकबोटेला जिल्हा बंदी झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. गवई साहब आगे बढ़ो! मिलिंद एकबोटेला जिल्हा बंदी झालीच पाहिजे. मिलिंद एकबोटेला जिल्हा बंदी झालीच पाहिजे.
बंदी झालीच पाहिजे. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! तिवारी वकिलाचं करायचं काय? तिवारी वकिलावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यात गुन्हा दाखल झालाच पाहिजे. तिवारी वकिलावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल झालाच पाहिजे. भारताचं संविधान जिंदाबाद! भारताचं संविधान जिंदाबाद! मिलिंद एकबोटे मुर्दाबाद! मुर्दाबाद! मिलिंद एकबोटे मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! सीजेआय गवई साहेब जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! अनिल मिश्रा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अनिल मिश्रा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! अनिल मिश्रा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! भारताचे संविधान निर्माता बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! संविधान निर्माता बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद!
भारतीय संविधानाचा, सीजेआय गवई साहेबावर हल्ला करणाऱ्यावर कारवाई, हल्ला करणाऱ्यावर कारवाई. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बीड जिल्ह्यामध्ये मिलिंद एकबोटेला बंदी झालीच पाहिजे. मिलिंद एकबोटेला बीड जिल्ह्यात बंदी झालीच पाहिजे. मिलिंद एकबोटेला बंदी झालीच पाहिजे.
आपण काय सांगणार आहेत आणि संदेश काय देणार आहेत?
भारतीय राज्यघटनेनुसार जे देशामध्ये तीन महत्त्वाचे पद आहेत, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर एका धर्मांध शक्तीने बरबटलेला माणूस, जो की पेशाने वकील आहे आणि त्याने रागाच्या भरात नव्हे तर जाणून बुजून त्यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. अर्थात खऱ्या अर्थाने हा गवई साहेबावरचा हल्ला नाही तर लोकशाहीवरचा हल्ला आहे. अशा धर्मांध शक्तीच्या ह्या मनुवादी लोकांना शासन झालं पाहिजे आणि त्याच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर गुन्हा दाखल झाला पाहिजे. एरवी शाई फेकली तर त्याच्यावर मोठा गुन्हा दाखल होतो, परंतु देशाच्या संविधानावर आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जेव्हा बूट फेकण्यात येतो तेव्हा सर्वजण गप्प असतात. तर थोडी तरी लाज धरून त्या वकिलावर कार्यवाही झाली पाहिजे, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. एक वकील तोही धर्मांध आहे, तोही बाबासाहेबांच्याबद्दल अनापशनाप काही बोलतोय, ते आंबेडकरी चळवळ कदापि खपवून घेणार नाही. त्याचबरोबर उद्या बीड येथे होणाऱ्या कार्यक्रमात भीमा कोरेगाव दंगलीतील मास्टर माइंड मिलिंद एकबोटे हा इथे येत आहे, त्यालाही जिल्हाबंदी झाली पाहिजे अशी सर्व भीमसैनिकाची आणि आंबेडकरी अनुयायांची मागणी आहे.